इंटरव्हल झाल्याच्या नंतर ॲक्च्युली जेव्हा महाराजांना ते त्रास देतात ना, तर ते बघवत नाही ॲक्च्युली आणि खूप इमोशनल झाले होते मी. म्हणजे मी तर नाही, म्हणजे नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 11 वाजलेले आहे. डेली तुम्ही विचार करत असाल कोमल तो 11च म्हणते, कारण की याच वेळेस माझं आवरून होतो मोस्टली. तुम्हाला दाखवते सुद्धा 11 वाजलेले आहे, 11ला 5 कमी आहे आणि आवरून झालं माझं. आणि आज आहे फ्रायडे आणि ज्या दिवशी फ्रायडे असतो परी बेला सर्वात जास्त खुश असतात सॅटर्डे संडेसाठी. आणि सगळ्यात जास्त खुश तर मग बेला असते. परीला तर आवडतं पण बेला सगळ्यात जास्त खुश असते. आज फ्रायडे, मग सॅटर्डे संडे आराम. आणि थंबनेल बघून तर तुम्हाला कळालंच असेल. आणि या अगोदर मी सांगितलं होतं तुम्हाला का इथे कुठेच छावा मूवी लागलेला नाही आहे. आणि नंतर 2-3 दिवसानंतर कळालं का मराठी मंडळ अरेंज करत आहे छावा मूवीसाठी आणि त्यांनी खरंच खूप एफर्ट्स घेतलेले आहे यासाठी. आणि तेव्हा जेव्हा समजलं होतं तेव्हासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं. आणि आज फ्रायडेला 28 फेब्रुवारीला छावा मूवी लागणार आहे संध्याकाळी आणि फक्त मी जाणार आहे. त्याचं कारण हे का परी बेलाला अलाउड नाही आहे. 12 वर्षापेक्षा जास्त मुलं, मोठे मुलं असतील तर त्यांना अलाउड आहे, ते पण आईवडिलांसोबतच, त्याच्या व्यतिरिक्त नाही आहे. पण परी लहान आहे, 9 वर्षाची आहे, बेला 6 वर्षाची आहे, तर त्यामुळे अलाउड नसल्यामुळे मनोजने सांगितलं मी थांबतो त्या दोघींसोबत आणि तू जा. तर मी जाणार आहे, पण जे थिएटर आहे ते लांब आहे, तर मला ट्रेनने जावं लागणार, ट्रॅमने जावं लागणार आणि नंतर मी तुम्हाला तो प्रवास दाखवणारच, कारण की थिएटर लांब आहे ते. आणि असं खूप मोठं नाही आहे, छोटंसंच आहे आणि लिमिटेड सीट्स असतात तिथे. तर या अगोदर त्याच ठिकाणी पावनखिंड मूवी लागली होती, ती पण 3-3.5 वर्षापूर्वी मी शेअर केली होती तुमच्यासोबत. आणि आज लागणार आहे, त्यानंतर 3.5 वर्षानंतर आज परत मराठी मूवी लागणार आहे. मराठी म्हणजे हिंदी असणार आहे, पण आपला जो इतिहास आहे तो सर्व असा मराठीमध्ये आहे, तर मग त्यामुळे मग तिथे लागणार आहे ती मूवी. तर I am so excited आणि पटापट सगळं आवरून घेणार आहे आणि सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार. आणि मला जायचंच होतं आणि फायनली ती मूवी आज मी बघणार आहे. आणि सगळे म्हणत होते का शेवटी डोळ्यात पाणी येतं आणि मी आहे इमोशनल, तर त्यामुळे बघूया. चला आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे. नेहमीसारखा प्रश्न पडलेला आहे स्वयंपाकाला काय बनवायचं, तर बघते मी मनोजला विचारते, मला काय समजलं नाही तर. आणि बेला तेल 12:15पर्यंत, तोपर्यंत स्वयंपाक करून टाकणार मी. आणि हा आजचा दिवस, मूवी, सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. So stay tune.
स्वयंपाकामध्ये बनवत आहे मी पालक आलू पराठा. तर सध्या आमचा आहे ना तो फेवरेट आहे. आता पालक खूप जास्तीची आणली होती मी. मागच्या वेळेस मी 2 पॅकेट्स घेऊन आले होते पालकचे. तर म्हटलं काय बनवायचं, तर मग तेच बनवूया. आणि खूप अशा पालेभाज्या नव्हत्या. मी 2 दिवसा अगोदर किंवा कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं वाटतं. आणि बटाटे पण होते, तर मग ते बनवणार आहे. त्याच्यासोबत मी हा लसणाचा भुरका बनवलेला आहे, तो मी मागच्या वेळेस तुमच्यासोबत शेअर केला होता आहे बघा. आणि पराठ्यांसोबत तर भारी लागतो हा. लोणचं पण असणार आहे, दही पण असणार आहे, पण हा भुरका स्पेशली भातासोबत भारी लागतो, म्हणून मी भात पण बनवलेला आहे. मी तर पराठा खाणार एकच, पण मला थोडासा भात पण खायचा आहे या स्पेशली भुरक्यासोबत. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओमध्ये मी शेअर केलेला आहे भुरका. तुम्हाला असं नुसतं भातासोबत आपण कधी कधी म्हणतो ना, असं काहीतरी नुसती सिंपल भाजी पाहिजे, मस्त अशी नुसती तेलातली, तर हा लसूण भुरका नक्की बनवा. तर बोलते माझ्या तोंडात पाणी येते. तर चला थोड्या वेळात मी बेलाला आणायला जाते, जेवण करते. पराठ्यांचं सगळं रेडी करून ठेवलेलं आहे, आल्यावरच मी गरम गरम पराठे बनवणार. 2 घास जास्त जातात म्हणून. इथे स्टफिंग बनवून ठेवलेले आहे. इथे मी पीठसुद्धा मळून ठेवलेलं आहे. 15-20 मिनटं झालेले आहेत. दुपारी जेवण झाल्यानंतर बेला स्कूलला गेले, त्यानंतर मला इतकी झोप यायला लागली, अक्षरशः मी 1.5 तास झोपले आणि आता 4 वाजलेले आहेत. आणि कधी कधी शक्यतो असं होत नाही का जेवण झाल्या झाल्या ना मला लगेच झोप यायला लागले ना. आज अक्षरशः असं जाणवलं आणि म्हणून पण मी सांगितलं का मला असं वाटतंय का मला खूप छान झोप लागणार आहे आज. आणि गेले आणि 10 मिनिटातच मी झोपले आणि अर्धा पाऊण तासात मी तसं उठून जाते. आणि आज अक्षरशः 1.5 तास झोपले मी आणि उठले मी आणि मला इतकं फ्रेश वाटतंय, कारण की मे बी वातावरण थंड आहे, आज परत थंडी वाढलेली आहे, 5 डिग्रीज आहे, तर त्यामुळे पण असू शकतं. आणि मनोजने आज सांगितलं मला की कोमल आज खरंच खूप जास्त थंडी आहे, तर मे बी त्यामुळे असू शकतं. आणि आता मी चहा ठेवते. तुम्हाला माहिती मला जायचं आहे मूवी बघायला आणि मला 6 वाजता निघायचं आहे. इथून मला बसने जावं लागणार, बरोबर म्हणजे 5:55ला निघायचं आहे. तर बघते आता मला काय घालता येईल आणि तसं मी सांगेन तुम्हाला. पण आता मी चहा आणि मनोजसाठी 2 ब्रेड बनवते आणि किचनचं अजून आवरायचं बाकी आहे, काहीच आवरलं नव्हतं मी, तर ते पटकन मी आवरून घेते. म्हणजे जेव्हा मी जाणार ना घर पूर्ण चकाचक असलं पाहिजे आणि तिथून मी येईल ना तर मला एकदम फ्रेश वाटलं पाहिजे. तर म्हणून मग मला तो पसारा आवडत नाही, म्हणून मग मी पटकन आवरून घेते. चला चहा घेऊन झाला आणि आता विचार करते मी का ड्रेस कोणता घालायचा आहे, कारण की तुम्हाला सांगितलं खूप जास्त थंडी आहे. तर मग ड्रेस घालायचं म्हटलं तर ते थर्मल वगैरे मग एकदम लेयर्स वर लेयर्स असे कपडे घालावे लागतात. आणि नॉर्मली मग कसं जीन्स आणि ते स्वेटशर्ट वगैरे ते घातलं असतं, पण आता महाराजांचा मूवी बघायला जायचं आहे तर मग तसं चांगलं नाही वाटत, म्हणून आता बघते मी. आणि नाहीतर मग मला प्रेससुद्धा करावा लागणार ड्रेस. तर आत्ताच मी तयारी करते. वॉटर बॉटल घेतलेली आहे छोटी, म्हणजे क्रॉस बॅगमध्ये ती वॉटर बॉटल बसली पाहिजे, त्याची छोटी साईजची मी वॉटर बॉटल घेतलेली आहे. तर चला आता तयारी करायला सुरुवात करते.
तर हा ड्रेस घालते मी, याच्या म्हणजे या अगोदर एकदाच घातला होता हा ड्रेस मी आणि रेड कलर आहे आणि ते हलकासा ऑरेंज कलर पण आहे. तर हा चांगला राहील ड्रेस, म्हणून मग म्हटलं थोडासा आहे ना प्रेस करून घेऊ आपण. आता किती 5 वाजलेले आहेत, अजून पाऊण तास आहे माझ्याकडे. आणि जेवणाचं संध्याकाळचं पण सगळी प्लॅनिंग केलेली आहे मी, तर मग काय टेन्शन नाही. आणि परिबेला मनोसोबत छान एखादी मूवी बघणार, कारण की आज आहे फ्रायडे. फ्रायडेचं आमचं असंच असतं, फ्रायडे किंवा सॅटर्डे एखादी मूवी बघायची छान. आणि पॉपकॉर्न वगैरे ते तर फेवरेट आहे परिबेलाचं. तर मग आता ते करणार आहे तसं प्लॅनिंग. आणि आता बघू परिबेलाची जी कार्टूनची जी मूवी असते ना तर त्या बघतील. आणि मग मी निघाले ना तर मग अगोदर त्या सायकलिंग करतील. मग सायकलिंग करून झाल्याच्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर मग मूवीची जी प्लॅनिंग आहे ती करणार. आणि हे इझी आहे प्रेससाठी, म्हणजे काही स्टँड वगैरे काही त्याची काही गरज लागत नाही. झालेला आहे. आता पॅन्ट मी प्रेस करून घेते याची. तयारी झालेली आहे माझी आणि बघा हा ड्रेस घातलेला आहे मी. आणि मी निघणार आहे 6:10च्या बसने आणि मला ट्रेन स्टेशनला जावं लागणार, म्हणजे मला इथून बसने जावं लागणार, तिथून मी ट्रेनने जाणार, ट्रेनवरनं परत मग स्टेशनला उतरणार, तिथून परत मला ट्रॅम पकडायची आहे, ट्रॅमने मग मला तिथं पोचायचं आहे, तिथून परत वॉक करायचं आहे. ते एवढं लांब आहे आणि परिबेला आहे आणि म्हणून म्हटलं नका येऊ तुम्ही, कारण की लांब आहे ते, परत कारने जायचं आणि परत यायचं. मग आता मी एकटीच आहे तर पटकन मी जाऊ शकते. आणि वेदर बघा असं आहे, मला असं वाटतं पाऊस पण पडू शकतो रात्री आहे बघा, आणि थंडी जबरदस्त आहे. तर मग मला ते जाडवालं जॅकेट आहे ना लॉंगवालं, तर तेच घालावं लागणार, ते घेणार आहे. थोडंसं वॉटर बॉटल, एक छोटीशी वॉटर बॉटल घेते मी, क्रॉस बॅग घेते सोबत आणि निघते. आणि हा माझा जो प्रवास आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि मूवी बघण्यासाठी मी खूप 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 एक्सायटेड आहे. तर तसं मी तुम्हाला सांगणारच, मध्ये मध्ये छोट्या छोट्या क्लिप्स दाखवणार. आणि भरपूर जणांनी छावा मूवी बघितला असेल आणि नसेल बघितला तर आवर्जून बघा, कारण की असे मूवी सारखे सारखे बनत नाही, मला असं म्हणायचं आहे. आणि इथे लागला आहे तर चांगलीच गोष्ट आहे. तर चला आता मी थोड्या वेळात निघते आणि माझ्यासोबत मी तुम्हाला पण घेऊन जाते. चला, पोहोचले मी स्टेशनला आणि 4 मिनिटानंतर ट्रॅम आहे, सॉरी 4 मिनिटानंतर ट्रेन आहे, ट्रॅम तर नंतर पकडणार मी. चला वरती बसते मी.
6:30 झालेले आहे संध्याकाळचे आणि इतकं सुंदर दिसतंय ना बाहेरचं वातावरण. आता लक्झमबर्ग गार आहे ना, म्हणजे <laughs> स्टेशन आहे ना मेन लक्झमबर्ग स्टेशन, आता मी तिथे उतरणार 2-3 मिनिटामध्ये आणि तिथून लगेच ट्रॅम असतात 4-4 मिनिटानंतर, तर मला ट्रॅम घ्यायची आहे. आणि आत्ता पूर्ण ट्रेन रिकामी आहे, पूर्ण नाही आहे म्हणजे थोडीशीच गर्दी आहे, जास्त गर्दी नाही कारण की लेट झालं ना. पण 4-5चा जेव्हा टाईम असतो ना तेव्हा खूप जास्त गर्दी असते. आणि फ्रायडेला काय करतात लोक, लवकर जातात घरी, ऑफिसमधून 3 वाजताच निघतात, 4 वाजता तर 4 वाजता निघतात लोक, लवकर सकाळी येतात ऑफिसमध्ये, तर त्यामुळे आता जास्त गर्दी नाही आहे, म्हणून मग मी आता इथेच बसले आणि पोहोचेल. जस्ट मी बाहेर आले आणि ट्रॅम सुटली माझी. आता मी वाट बघणार, 4-5 मिनिटानंतर आता येईल ट्रॅम. 3-4 सेकंदाने मी लेट झाली फक्त, मी जस्ट पोचली पळत पळत आणि ट्रॅम गेली. ठीक आहे, काय हरकत नाही, आता दुसरे ट्रॅम येईलच 3-4 मिनिटामध्ये आणि त्या ट्रॅमने जाईल मी. आले ट्रॅम, गर्दी आहे पण. उतरले मी आणि आता क्रॉस करायचा आहे रस्ता मला इकडनंच, कारण की समोरच आहे थिएटर. इथे पण रस्ता क्रॉस करायचा आहे, सिग्नल आहे अजून, आता ग्रीन कलरचं झालंय सिग्नल, रस्ता क्रॉस करू आपण. चला, हे काय समोरच आहे थिएटर, छोटंसंच आहे.
म्हणजे कामं आम्ही करणार यांची तेव्हा खाली जाऊन.
कई बार स्वराज पर आक्रमण किए, पर हर बार मात खा गया. औरंगजेब और उसकी बेरहम सल्तनत को ललकारने वाला।
जस्ट घरी आले मी आणि मूवी बघितला, खूप सुंदर होता मूवी. आणि इंटरवल झाल्याच्या नंतर ॲक्च्युली जेव्हा महाराजांना ते त्रास देतात ना तर ते बघवत नाही ॲक्च्युली, आणि खूप इमोशनल झाले होते मी. म्हणजे मी तर नाही, जेवढे पण लोक मूवी बघत होते ना सर्व सर्व इमोशनल झाले होते. आणि मी तोच विचार करते, जर तेव्हा संभाजी महाराज राहिले असते तर मग आज इतिहास वेगळा असला असता. पण हा मूवी जेव्हा मी बघत होते ना तर मग ते विकी कौशलमध्ये मला असं वाटतं खरोखरचे संभाजी महाराज आहे ते, आपण कसं त्यांना बघितलेलं नाही आहे, आपण फक्त इतिहास वाचलेला आहे, पण ते बघत होते ना असं वाटतं खरोखर हेच महाराज आहे. आणि तेव्हाचं ते स्वराज्य असं असेल, मग ती प्रजा अशी असेल. आणि त्या काळात मी ॲक्च्युली गेले होते आणि सगळं असा विचार करत होते आणि शेवटी जे होतं ना ते बघवत नाही. मी म्हणजे डोळे बंद करून घेत होते आणि मला रडू आवरत नव्हतं. आणि पूर्ण जेवढं थिएटर होतं ते पूर्ण भरलेलं होतं. तिकीट्स नंतर काही लोकांना मिळाले नाही, पण जेव्हा लिंक टाकली होती आमच्या ग्रुपमध्ये तर लगेचच माझ्या मैत्रिणीने 2 तिकीट्स बुक केले होते आणि त्यामुळे मग हा मूवी बघायला मिळाला. आणि मी या अगोदर पण सांगितलं होतं तुम्हाला का मला हा मूवी बघायचाच होता आणि मी बघितला. खरंच खूप सुंदर मूवी आहे आणि अजून पण म्हणते मी, ज्यांनी कोणी हा मूवी बघितला नसेल तर नक्की बघा. खूप सुंदर मूवी आहे, तुम्हाला नक्की आवडणार. आणि खरंच आपल्याला शिकायला मिळतं का तेव्हा काय झालं होतं आणि तेव्हा कसे युद्ध व्हायचे आणि आपलं स्वराज्य आपल्या स्वराज्याचे रक्षण करण्यासाठी, संरक्षण करण्यासाठी किती मोठं युद्ध लढावं लागायचं, प्रजाची रक्षा करण्यासाठी. तर हे सगळं तेव्हा आपल्याला बघायला मिळतं जेव्हा आपण मूवी बघतो तेव्हा. रिअलमध्ये तर आपल्याला काहीच माहिती नव्हतं, आपण फक्त पुस्तकांमध्ये जे बघतो, जे वाचतो तेवढंच आपण लक्षात ठेवतो. पण त्यांनी तो इतिहास या मूवीद्वारे उतरवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि खरंच हॅट्स ऑफ, का खूप सुंदर मूवी बनवला आणि तो मूवी आता आम्हाला बघायला मिळाला. आणि मराठी असल्याचा खरंच अभिमान आहे आणि मला असं वाटतं एकी पाहिजे आपल्यामध्ये, एवढंच म्हणणार मी. आणि हा छोटासाच व्हिडिओ असेल, कारण की मी मूवी बघायला गेले होते तर काही क्षणसुद्धा मी कॅप्चर केलेले आहे. मला माहिती भरपूर जणांनी मूवी बघितला असेल हा, तरी पण मी छोटासा प्रयत्न केलेला आहे. आणि घरी येतो तर खूप थंडी वाजत होती आणि खूप अंधार होता, त्यामुळे मला काही व्हिडिओ शूट करता आला नाही. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.